मी गवळण भोळ्या मनाची. माझ्या डोईवर घागर दुधाची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या मनाची. माझ्या डोईवर घागर दुधाची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या. माझ्या डोईवर घागर दुधाची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या मनाची. ओ कवळी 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 माझी काया, निघाले दही दुधाची काया. ओ कवळी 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 माझी काया, निघाले दही दुधाची काया. कवळी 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 माझी काया, निघाले दही दुधाची काया. ओ कवळी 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 माझी काया, निघाले दही दुधाची काया. सोंड कान्हा वाट मथुरेची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या मनाची. सोंड कान्हा वाट मथुरेची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या मनाची. माझ्या डोईवर घागर दुधाची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या मनाची. माझ्या डोईवर घागर दुधाची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या मनाची. यमुनेच्या तीरी वाज पावा, ऐकून केला तुझा धावा. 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 सोंड कान्हा वाट मथुरेची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या मनाची. सोंड कान्हा वाट मथुरेची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या मनाची. माझ्या डोईवर घागर दुधाची, राधा गोविंदाची मी गवळण भोळ्या मनाची. माझ्या डोईवर घागर दुधाची, राधा गोविंदाची.
मी गवळण भोळ्या मनाची.
ही झाली श्रीकृष्णाची गवळण.
ही झाली गवळण.
हो, ते राहिले ना ते कोण खंडोबा.
याच्या माग काय राहिले? काय हा खंडूभाऊ. अरे बाबा खंडूभाऊ नाही, थोडं बशी घ्या.
हा मग
चहा
ए बसून घ्या, बसून घ्या.
हा बशी घ्या बशी घ्या.
चहा येऊ राहिली, बशी घ्या.
झोपाच घर जाऊन बसा.
गोंधळाचा गोंधळ तसा राहतो. त्यांना वाटतं बरे भुकता भुकू द्या.
हा मग काय भाऊ.
इकडं ऐकलं महाराज, अनमोल दान असं रोहित नाथाजी ओगले राहणार जालनेकर, आमचे जनार्दन भाऊंचे जवई यांनी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती देऊन या मंडपाची शोभा वाढवली आणि अंबाबाईला हळदी कुंका करताना एक्कावन्न रुपयाचं दान केलं.
हो बर. हा हा दान केलं बरं महाराज,
त्याबद्दल आम्ही त्यांचे शक्त शक्त आभारी आहोत.
आभारी आहोत.
धन्यवाद.
हो
म्हणून ऐकलं वाघुजी बाबा, गवळण झाकण झाली, गवळण झाली.
हा, आता ते राहिले ना मल्हारी मारतोंडात.
आता काय राहिले तुझ्या माझ्या का बसलेल्या मंडळीच्या?
अरे मल्हारी मार्तंड.
एवढे बसले बिचारे, खायला किती होते?
हो, खायला लय पब्लिक होती भाऊ.
हा,
पंक्तीवर पंक्ती, पंक्तीवर पंक्ती.
त्या पोपट भाऊ म्हणतो दोनशे, तो जनार्दन भाऊ म्हणतो सव्वा दोनशे, जेवता चारशे, खायला चारशे, ऐकायला नीट साठ बी नाही.
हा, हो हो, याला कारण आहे भाऊ.
हे साठ बी नाही, वट्याचे काठ बी नाही.
हो, याला कारण आहे.
काय?
हो, ऐकायला किती होते?
अरे खायला चारशे, आय चारशे साठ, ऐकायला सात आठ.
चारशे साठ. हो, सात आठ, बरोबर आहे.
याला कारण आहे, भाऊ खाऊन गेले ते भाविक होते, ऐकायला करंटे बसले.
काय बरं? भाविक होते. करंट काय करंट आहे का बसेल ऐकायला?
अरे तसं नाही, ज्यांना पीचची गोडी होती आले आणि पीस दाबले, घरी फरार झाले, हे बसले पट्ट्याला जागर
मग खाऊन चालले गेले, फरार झाले. त्याला देवाची गोडी बसली बिचारा ऐकत.
देवाची गोडी.
हो, हा,
म्हणून ऐकलं बाबा, जेजुरीचा खंडोबा तुमचं माझं नसून शेतकऱ्याचं लाडकं कुलदैवत, साडे अठरा पगड जातीचा मायबाप आपल्या घरी जागरणाला आला पाहिजे.
कोण दैवत बर का? हो हो,
मग हा देव जागरणाला येतो कसा?
नाही कसा सांगायला पाहिजे बर का?
विश्वकर्ता न केली करानी कोणा साधना काम धंदा, बहुमुरलाची मुरली बनवली.
हा,
कैलासी राणा
शिवचंद्र मोरी
मलिंद्र माथा
मुकुटे झळारी
कारुण्या सिंधू
भवदुःखहारी
तुझ बीन शंभो,
मज कोणतारी
तुझ बीन शंभो,
मज कोणतारी
तुझ बीन शंभो.
मज कोणतारी.
मग जेजुरीचा मल्हार मार्तंड देव जागरणाला कसे येतात?
हो, कसे पाहिजे बर का?
अव चला कारभारी उठा लवकरी, झुंप बैल गाडी, अवालय मनी सांगते धनी तुमची
तुमची भोलारी
कुलदैवत आपलं मा पाहू मल्हारी
मलका
दैवत आपलं मा
पाहू मल्हारी मलुका, कुलदैवत आपलं बार पाहू मल्हारी मलुका, पाहू मल्हारी मलुका.
अव चला कारभारी उठा लवकरी, झुंप बैल अवालय मनी सांगते धनी
गाडी तुमची निलाडी
पाहू दैवत आपलं मा
पाहू मल्हारी
कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुका. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुका. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुका. सोन्याची कर्जा जोडी नऊ लाख पायरी, पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवरी. पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवरी. पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवरी. अवघड सोन्याची कर्जा जोडली नऊ लाख पायरी, पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवरी. पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवरी. पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवरी. गेला भंडाराचा देवमान पाहू मल्हारी मलुका. भंडाराचा देवमान पाहू मल्हारी मलुका. ऐका कारभारी गुंबा बैल जुंबा बैल गाडी आलया मनी सांगते धनी तुमची मी लाडी. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुका. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुका. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुका.
थोडा पुढे सहभागी जायचंय.
गडावरी माणूस सुंदरी इकडे प्रधान. भक्त येती दर्शन घेती नंदी समोर. भक्त येती दर्शन घेती नंदी. भक्त येती दर्शन.